Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त बहुचर्चित बॉर्डर 2 चित्रपटाचं पहिलं पोस्टर प्रदर्शित करण्यात आलं आहे. या पोस्टरमध्ये अभिनेता सनी देओल फौजी गणवेशात खांद्यावर तोफ घेऊन ठाम आणि जोशपूर्ण नजरेनं उभे आहेत. पार्श्वभूमीत तिरंगा आणि रणांगणाचं वातावरण दिसतंय. स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर पहिल्यांदाच बॉर्डर 2 मधील सनी देओलचा लुक समोर आला आहे. पोस्टर सोबत निर्मात्यांनी चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीखही जाहीर केली आहे. आज देशात सगळीकडे मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा केला जातोय. एका कार्यक्रमात नुकतंच कैलाश खेर यांनी आपल्या सुरेल स्वरांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं आणि यावेळी त्यांनी पहलगाम हल्ल्याची आठवण काढत त्यावर प्रतिक्रिया दिली आहे. पहलगाम हल्ल्यात ज्या लोकांनी आपले प्राण गमावले ते जाताना संदेश देऊन गेले होते की जे गेले ते सोडून द्या आणि जे उरले आहे ते धरून ठेवा. आता आपल्या भारताची वेळ आली आहे आणि तुम्ही त्याचे परिणाम आधीच पाहत आहात. ललित प्रभाकर आणि हृता दुर्गुळे यांच्या आगामी सिनेमाची चर्चा होतीये. आरपार या सिनेमात दोघंही पहिल्यांदाच एकत्र असणार आहेत. या फ्रेश जोडीला एकत्र पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. सिनेमाचा टीजर आला असून ललित आणि ऋताची केमिस्ट्री खूप पसंत केली जाते. ही एक आरपार लव्ह स्टोरी असून प्रेम, विरह अशा भावनांची गुंफण यात घातली गेली आहे. साऊथच्या या थ्रिलर सिनेमानं लोकांच्या हृदयात आपलं स्थान निर्माण करायला सुरुवात केली आहे. या सिनेमाचं कथानक इतकं भारी आहे की तुम्ही त्यात गुंतून राहाल. आज मी ज्या सिनेमाबाबत सांगत आहे त्याचं नाव आहे सूत्रवाक्यम. या सिनेमात कोणतीही मोठी क्राईम मिस्ट्री नाही किंवा कोर्टरूम ड्रामाही नाही, पण तरीही चित्रपटाचं कथानक शेवटपर्यंत खिळवून ठेवतं. रेगिन एस बाबू यांनी लिहिलेल्या या पटकथेत तुम्हाला इमोशन आणि थराराचं परिपूर्ण संतुलन पाहायला मिळणार आहे. म्हणूनच या चित्रपटाद्वारे तुम्हाला मनोरंजनाचं संपूर्ण पॅकेज अनुभवायला मिळणार आहे. बिग बॉस 19 या सीझनची घोषणा झाल्यापासून सलमान खानचे विविध प्रोमो समोर आलेत, पण अजूनही यंदा बिग बॉसच्या घरात कोणते स्पर्धक दिसणार याबाबत कोणतीही माहिती मिळालेली नाहीये. असं असलं तरी सुद्धा अनेक सेलिब्रिटींच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. अशातच उपेंद्र लिमये सलमान खानच्या बिग बॉस 19 मध्ये येणार असल्याचं बोललं जात आहे. अभिनेता उपेंद्र लिमये यानं सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये त्यानं लिहिलंय की बिग बॉसच्या नव्या पर्वात सहभागी होण्याबाबत मला अनेकांकडून विचारणा झाली, पण मी सांगू इच्छितो की मी या शोचा भाग नाही. तुमचा समजूतदारपणा आणि सपोर्ट यासाठी धन्यवाद. उपेंद्र लिमयेनं दिलेल्या स्पष्टीकरणानंतर आता बिग बॉस 19च्या पर्वात तो दिसणार नाही हे जवळपास स्पष्ट झालंय.
Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.